नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत ऑपरेशन सिंदूर या भारतीय लष्कराच्या धाडसी कारवाईबद्दल पूर्ण माहिती मराठीमध्ये. ऑपरेशन सिंदूर ही भारताने सात मे दोन हजार पंचवीस रोजी पाकिस्तान आणि पाकिस्तान प्रशासित काश्मीरमधील दहशतवादी तळांवर केलेली एक सर्जिकल स्ट्राईक होती. ही कारवाई बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम, जम्मू काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या प्रत्युत्तरात करण्यात आली होती, ज्यात सव्वीस नागरिकांचा मृत्यू झाला होता. ऑपरेशन सिंदूर संक्षिप्त माहिती. हल्ल्याची पार्श्वभूमी. पहलगाम येथे दहशतवाद्यांनी हिंदू पर्यटकांना लक्ष्य केले होते. दहशतवाद्यांनी पीडितांची धार्मिक ओळख तपासण्यासाठी त्यांना इस्लामिक श्लोक म्हणण्यास भाग पाडले. या हल्ल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने देशभरात संताप उसळला. ऑपरेशनचे उद्दिष्ट. पाकिस्तानातील आणि पाकिस्तान प्रशासित काश्मीरमधील लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिदीन यांच्या दहशतवादी तळांवर लक्ष्य करणे. कारवाईची रूपरेषा. भारतीय वायुदलाने तेवीस मिनिटात नऊ ठिकाणी हल्ले केले. या कारवाईत राफेल फायटर जेट्सने स्काल्प आणि आसम हमर क्षेपणास्त्रांचा वापर केला. प्रमुख लक्ष्यस्थळे.
बहावलपूर, मुरिदके, कोटली, मुझफ्फराबाद, भिंबर, सियालकोट आणि तेरा कलान. परिणाम: भारतीय लष्कराच्या माहितीनुसार सुमारे सत्तर दहशतवाद्यांचा खात्मा झाला. पाकिस्तानने काही भारतीय विमान पाडल्याचा दावा केला, परंतु भारताने हे खंडन केले. राजकीय प्रतिक्रिया. भारताने सिंधू जल करार निलंबित केला, पाकिस्तानच्या राजनैतिक अधिकाऱ्यांना हाकलून दिले आणि सीमारेषा बंद केली. पाकिस्तानने सिमला करार निलंबित केला आणि हवाई क्षेत्र बंद केले. निष्कर्ष: ऑपरेशन सिंदूर हे भारताच्या दहशतवादाविरोधातील कठोर भूमिकेचे प्रतीक आहे. या कारवाईने देशाच्या सुरक्षेची नव्याने व्याख्या केली आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.